माझे विचार, माझा स्वभाव, माझी कॅरेक्टर कुणासाठी बदलायला मी रिकामी नाही. मी जशी आहे तशी क्लासिक आहे. पटलं तर राहा, नाही तर कडेकडेने निघा. आपल्याबद्दल समोरचा आपली स्तुती करत असेल याचा अर्थ असा होत नाही की तो आपल्या मागेसुद्धा आपल्याबद्दल फक्त चांगलेच बोलत असेल. प्रत्येकाच्या डोक्यात दोन प्रकारचे घोडे धावत असतात, एक निगेटिव्ह तर दुसरा पॉझिटिव्ह. ज्याला जास्त खुराक द्याल तोच जिंकणार. चेहरे अनेकदा खोटं बोलतात, नात्यातील खरेपणा तर वेळ आल्यावर समजते. आयुष्य आणि पुस्तकातील व्याकरण सारखेच असते. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडते. मनासारखं घडायला भाग्य लागतं आणि जे आहे ते मनासारखं आहे हे समजायला ज्ञान लागतं. जेव्हा आपली आवडती व्यक्ती आपल्याशी न बोलता राहू लागते तेव्हा समजून जायचं आता त्यांची आवड बदलली आहे. तुमचा पुढचा प्लॅन गावभर सांगत बसू नका. तोंड बंद ठेवलेला मासा कधीच गळाला अडकत नाही. ज्याला धन कमवायचं त्यानं कणसुद्धा वाया लावू घालवू नये आणि ज्याला ज्ञान कमवायचं त्यानं एक क्षणसुद्धा वाया घालवू नये. काही माणसं आयुष्यात वादळासारखे येतात आणि तुम्हाला उद्ध्वस्त करतात, पण काही वादळ हवेहवेशी असतात, कारण उद्ध्वस्त झाल्याशिवाय नवनिर्मिती होत नाही नात्यांची आणि ओघाने स्वतःचीही. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्याची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांना मुखवटं नकली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना सेंड करा.